अरे काय केलं तो अवदशी? हा, अरे झालं काय तुला?
मामा. मामा, तिला म्हणा माल टाकून दे ना.
हा हा, माल टाकू दे, माल टाकू दे.
तुम्हाला टाकायचे का?
ए अरे कुठे टाकी ती बाळ? अरे चाललंय काय तुमचं? मला शब्द बरं विचारलं का? चलो भरला वाटतो वाफाक बारा देतो ना आईला. पाणी लई कमी आहे.
बाबूराव, ओ बाबूराव,
हा. काय रे?
काय चालू आहे?
हे पाणी भरतो ना लसणाला.
अरे लसण्या, लसणाला पाणी भरून तो तिकडं लसूण गेला ना वाळून.
हा? काय झालं?
हा.
हे काय लसणाला पाणी चालू आहे?
हा लसूण नाही, घरचा लसूण तो आला.
तो वाळला आहे.
हा.
तो थोडा ठेवला होता घराला खायला.
वाळला नाही.
हा?
तो डायरेक्ट आता येऊ राहिला तो.
काय?
त्याच्या पाकळ्याच गळून जाते, जाऊ राहिला आता डायरेक्ट.
अरे मग ते एक वर्षाचा हे झाला ना तो, आता नवा निघाला चांगला.
अरे ते लसूण नाही म्हणून राहिलो मी.
मग कोणता बात आहे बाई? हेच नाही नीट बोललं तर पावडं गेलं डोक्यात हा?
घाल पावडर.
हा.
पावडर घाल डोक्यात, नाही तर काही घाल.
हा मग.
तो पोरीचं लग्न कोणाबरोबर लावू राहिला?
म्हणजे माय पोर घरी, माय पोरचं काच लग्न आहे अजून, जमेल नाही, काहीच नाही.
त्या त्या आणि त्या त्या डांगऱ्याबरोबर लग्न आहे त्या पोरीचं अजून, तू मला खोटं बोलतो का?
कोणता डांगऱ्या?
हा? तो शिरप्या, शिरप्या.
म्हणजे मी काय येडे जाणार आहे काय? होय? म्हणजे माय पोर को याला जाती आणि मी त्या म्हाताऱ्या माणसांग लग्न लावून द्यायचं.
कोणतं?
काही डोक्याला इथं.
हा काय बाय, त्याच्या आमऱ्यामध्ये जाय बरं का.
ते ना.
ऐक ऐक, आमऱ्यामध्ये शार बाय, आता किती 2 वाजता आले ना?
हा.
हा, अडीचचा मुहूर्त आहे.
ए बाबा, मला पाणी भरू दे रे, तुझा रे नकड बघायला ताना देऊ.
तुला बाय, जर मी खोटं बोललो तर माझ्या बापात बदल राहील.
लोकायला तुम्हाला आहे ना फक्त दुसऱ्याची फडके उडवायची. हा जा.
तू एकदा जाऊन पाय.
तू पोर याच्या मागे गेली आणि यानं असं केलं आणि त्यानं वडलं.
अरे बाबा इकडे पाय, तू शपथ.
ए इसा जाय रे माय बाय.
तू जाऊन पाय त्याच्याकडे.
मा डोकं सर कोण का मी पावडं खाली हाणार बसलो तुला.
ऐक ना, त्याची महिना दुश्मनी आहे.
कोणाची?
त्या शिरप्याची माझी.
मग तू तिकडे दुश्मनी, पण मला सांगतो का आला माय पोर काल त्याच्या सगळं लग्न करे म्हाताऱ्या माणसं काही बापाला विचारा नाही का दोन शब्द?
मी तेच सांगू राहिलो, त्यांनी काही खाऊ घातला असेल तिला, तो लय बेकार आहे.
आणि मग?
तू ना जाऊन पाय तिथं, जाऊन पाहून पाहायला काय अडचण आहे?
बर.
माझ्या भरोसा ऐक तेवढा.
बरं किती टायमिंग आहे तू म्हणतो ना आता? बरं पाहतो.
अजून 15-20 मिनिटं.
जर जर खोटं जर निघालं तर तो मी पोलीस केस करेल हा, ध्यानात ठेव.
हा चालेल चालेल, ठीक ठीक.
हां जाय. हे एवढं बारा भरलं का?
ठीक आहे, चालेल मग.
हं. ते आईच्या काही आणि त्या उचापती करायला काही डोकं लायचं लोक. त्या पोरीचं वय काय मावाल्या, त्याचं वय काय, त्याच्या मसनात गावऱ्या चालल्या आणि माई पोर त्याच्या संग लग्न करेल का? आईला लोक काही येते आणि काही सांगत राहते. मग तिला काही जेवण पोरगा भेटा ना काय आम्हाला? हां, तिचा बाप काय मेला काय तिला पोरगा पाहायला? काही डोकं लावायचं काही बोलायचं.
अजून पोर आमची वयात नाही, काही नाही, आणि काल मात्र माणसं लग्न करेल. फक्त आता इसल्या मला 2:30 वाजता ते काय म्हणा आमराई जाऊन पाय बरं पाहतो जाऊन. थांब आता हे वाफेले लांब लांब आहे, अजून बारा लय टाईम लागेल. चला आता टाईमही झालाच वाटतं ना. थांब मला टाईम पाहू दे एकदा. काय 2:15 वाजले, अजून एक तास लागेल. दोन वाफेला लावले पाणी, तो जाऊन येता येईल, पाहता येईल आपल्याला जाऊन. चला पाहून तरी येतो. जर इसल्या खोटा बोलला असेल ना.
लय उशीर झालाय बघा आज.
वहीन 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 वहीन.
हा.
दमानं चला, चालवत नाही मला एवढं.
हा.
तुम्ही लग्न हे इकडे कुठे घेऊन चालले असे?
अगं माझ्या बापाची खूप दिवसाची इच्छा होती का महापोरीचं लग्न आहे ना
हा.
हा.
हम्म.
आंब्याखाली लावा.
आता हे उन्हात तानाचं जमतंय का असं?
नाही नाही, आंब्याखाली म्हणजे मांडू टाकायची गरज नाही आहे, सगळं आयतं राहतं ना.
आंब्या खाली लग्न.
आणि आणि जे आंब्याखालचं वातावरण आहे ना ते मांडवत नाही भेटत.
अच्छा. हा.
तुम्ही आता हात सोडा ना, लग्न लागल्यानंतर हात धरा ना.
अगं मी पडन जडन, मला धरून घे हळूहळू.
हा चला चला चला, मी पकडते, चला चला चला, सावकाश चला.
लय वाडा ताड नका करू, कारण जर मी जर पडलो पडलो जडलं तर लग्न कॅन्सल होईन परत.
हा नाही करत, चला बोला.
नाही नाही तर पुचकायची इडच.
नाही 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 नाही, लग्न लागलो शे नाही जाणार.
नाही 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 पुसकते.
लग्न लागलो महिन्यात जाईन लागलो, पण त्याच्या आधी नाही जाणार.
हो ना, मग ठरवूनच ठेवले वाटतं.
हां. नाही नाही, माई लई लई दिवसाची इच्छा होती का मला जवान बायको भेटा म्हणून.
हा. आलं का आंब्याचं झाड?
येईल ना येईल ना,
किती लांब आहे?
जरा दम जिरू दे मला.
सावकाश सावकाश. मी म्हणते काही घाई तरी काय होती परत करायची.
ते काय होतं, गुडघे ना काम देते नाही आता.
नाही देते का?
नाही नाही.
मग आता लग्नानंतर कसं करायचं प्रपंच?
होईन होईन, 2-3 पोर होते ना अजून.
दोन तीन
हां सहज तसं
हा.
काय बोलायचं?
मारणार नाही मी. हिला पोरं काढल्याशिवाय मारणार नाही.
हा का?
नाही म्हणणार ना?
नाही नाही.
बर या सावकाश.
ए बाई मम्मी,
इथंच काय?
हाय मी काय म्हणतो,
ये बाई मी येईन इकडे आणलं.
हा
आता घे उरकून चला.
इथं घ्यायचं
हां हां.
काय गं मम्मी, एवढं मांडव नाही काही नाही काही नाही.
असं बोलताय?
हा काय वर मांडव
नाही, आंब्या खाली इच्छा होती लागा लग्न लावायची तर लागल जाऊन.
एवढा भारी मांडव आहे ना वरचा. हां
काय करते मग आता?
या या जरा आपण तिला तयार करूया.
मी काय म्हणतो,
हा
मी काय म्हणतो, वेळ नका लावू,
नाही नाही, वेळ नाही लावत.
कारण नाही ना मला ना घाई झाली लग्नाच्या बाबतीत ना, माझी गॅरंटी नाही ना.
घाई झाली? गॅरंटी नाही? आता तर बोलले,
हा कारण आता मा थरकाप सुटलाय ना.
आता तर बोलले दोन तीन पोरं होते म्हणून.
कधी लय मोठे हार आहे.
हा नाही तेच लग्न लग्न पटापट लावा, पटापटा पोरं काढावं म्हणलं, मग व्हा मोकळाच.
ये माय ग मम्मी.
हम्म.
ये मा.
आंतरपाटदार आहे कोण नाही.
अंतरपट धरायला आहेत का आपली पोरं?
अरे पोरं फोटो काढा चांगले बघ आमचे.
हो धरा तुमचा तुमचा हार तुमच्या जवळ राहू द्या.
हम्म. चला चला, बिगी बिगी करा सगळं.
मामी, ओ मामी, करा नवरीची तयारी लवकर आवर, टापा टापा.
हम्म. हा टपाटपच आवरतोय.
काय बासिंग नसते बांधलं चाललं असतं त्याला काय, फक्त आंतरपाट धरा.
अहो हे महत्व आहे याला बाशिंगला.
हां आता काय तर वय वय राहिले का बासिंग बांधायचं पण.
हा लग्नाला उभे राहिले तर तेव्हा वय नाही दिसलं काय?
बांधावं लागत ना पण ते.
धरा.
फोटोवाले बोलवले का नाही?
फोटोवाले बोलवलेत ना.
फोटो नका बांधू बाई मम्मी.
I I I I I I I, I, bus बस होत नाही खाली आता.
लग्न झाल्यावर येतोय तो. बसवत नाही तरी लग्नाला उभे राहिलेच ना. काय म्हाताऱ्याची घाई बघा.
ए कलावरण बरोबर आहे का ग? बरोबर बांधले का?
चला.
दर मला उठव.
आता उठवायचं पण का?
I I I I.
बरोबर ना?
बघू. आई तिकडे गेलं बाशिंग तर.
नवरीला काने पोरं होती.
हा असं असतं काय?
हा.
कान बासून झाली, काने पोरं होते असं.
बरं.
फोटोवाले बोलवले का?
आता
मी काय म्हणतो,
बरोबर धरा रे. चुकून एक जण.
तू ना असं कसं केलं?
इथं पकड. तुला माहित.
असं करा ना, इकडे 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 जरा.
तुम्ही इकडे या ना. हा.
आणि तू फक्त फोटो काढ आमचे.
हा.
फोटो चांगले काढ.
हम्म.
आहे का नाही बामण पेमन कुणी संग आणि आवरा कळले कोणी राहिले माग उड घ्यायला.
हा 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 चला.
बामण नाही, आता तुम्हीच म्हणा. तुम्हाला कळलं नाही का तुमच्या आंब्याखाली बामण आणायचं ते?
हो मग.
माय
का बामणचा खर्च पण तुम्हाला नको होता वाटतं.
तुमचं काम होतं ते आणायचं.
नाही नाही, त्याला फोन करले बरोबर.
आता मंडपाचा खर्च वाच.
तुम्ही तर म्हणे आम्ही पोरगी उचलून घेतली उचलून घेतली, मग खर्च तुम्ही करायला पाहिजे होता ना.
हा.
बरं जाऊ.
मंडपाचा खर्च नको नको म्हणून.
शुभमंगल सावधान, गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा, शुभमंगल सावधान.
हा. सावधान.
तारा बलम चंद्र बलम तदेव, विद्या बलम दैव बलम तदेव, लक्ष्मी पते ते स्मरावे.
सावधान.
नवरा नवरीने आपल्या कुळ स्वामीचे चिंतन की जय. सावधान वराडी सावचित सावधान,
सावधान. सावधान.
साहेब चला.
वजारती सावचित सावधान,
साहेब. हे बाबू इकडे
सावधान.
एक चित्त शुभमंगल सावधान.
ये बा.
सावधान. अहो अहो, काय चाललंय, काय चाललंय,
बात कर, बात कर, बात कर.
काय चाललंय, काय चाललंय?
दादा काय झालं?
हा, काय झालं?
एवढे काऊन गागून उठले तुम्ही?
साहेब आबा.
माल टाकायची बाकी.
हा, अहो, आमच्या गावचे पोलीस राहिले होते लग्नाला बोलवायचे.
अरे काय केलं तुम्ही? हे काय केलं? अरे काय केलं तो हे अवदशी? हा, अरे झालं काय तुला?
मामा मामा, तिला म्हणा माल टाकून दे ना.
हा हा, माल टाकू दे, माल टाकू दे.
तुम्हाला टाकायची का?
ए अरे कुठे टाकी ती बाळ? अरे चाललंय काय तुमचं? मला शब्द बरं विचारलं का? हा काय काय? हा.
पण झालं तरी काय?
जाऊ दे ना दादा, होऊ राहिलं ना आता तर
अरे हा 4 महिने तरी जगल का? अरे या पुरीचा कोको पुसलला. हा हा आदडचा गदड झाला आणि हा नवरा पाहिला का पुरीला तो? हा?
मामा.
पाहिलं बाई आता दादा.
नाही ग.
ओ मामा, खाली बस, हात हात धरा मला खाली बस.
काय हातात बस पाहिलं त्याला हातात धरून हात देऊन खाली बसवायचंय तेव्हा का उठल?
खाली
अहो उभेच राहा, उभेच राहा, उभेच राहा, उभेच राहा,
हा.
कळ लागली कमराला.
बसू नका. नाही, उभेच राहा जरा वेळ उभे राहा.
अरे नालायका, लाज वाटली पाहिजे. तो नातीच्या वयात पोर बायको करून राहिला. हा, कुठला आहे रे तू? कुठला आहे?
कुठला आहे तू?
बोला ना.
हा कुठला
बोला बोला.
हे कोण हे कोण आहे तुमची?
आहे?
मांजरगाव.
माझ्या पुरता
माझ्या पुढचा. तू कुठली का?
माझी बहीण आहे ती.
हा.
तुझी बहीण आहे का?
हम्म.
त्याला खानदान भारी गाडची एवढा आता आदर जगादर नवर देव केला का?
पण नवरी पण तयार होती ना, आम्ही बळजबरी कुठे केली तिला?
नाही.
तिची इच्छा होती माझ्या संग लग्न करायचं.
इकडे या.
तो आता घालू का डोक्यात दगड एखादा?
इकडे या तू.
इकडं का आला बोली ती? हा हा
मी काय म्हणते, लई इस्टेट आहे त्याच्या घरी, चांगलं झालं आपल्या पुरीचं.
काय चातवायचं काय शाकायचं का त्याच्या इष्टिकेवर?
अहो दादा पैसा लई त्याच्याकडे.
हा, लय पैसे त्याच्याकडे,
अरे त्या पैशा मागं पळा त्या काय?
हळू बोला ना.
लय जमीन आहे त्याच्याकडं.
अरे जोड तर पा, जोड तर पा. अरे अरे
हे सगळं
अहो बिनसर.
मला शब्द बरं विचारायचं ना.
हे पाहिलं का?
अहो दादा, दादा
ए हा? तो तू
ए गप ना,
हा इकडे ऐका ना.
हे हे बघा,
ए तो मुंडी दाबील आता.
काहीच
ऐकून घ्या, ऐकून
तो
बोलायचं नाही मध्ये,
घ्या.
पुचकल्यावर आहे
गप्प बस.
हे बघ, नजर पुरत नाही एवढे कांदे लावले त्या
ना सगळी प्रॉपर्टी आपलीच.
मामा आता आमच्या उकाने होणार आहे ना.
पाहुण्याची.
अरे तो 4 महिन्यात मरेल ग त्याचा पा.
नाही मारणार, नाही मारणार.
मग
अहो नाही मारणार.
एक जरी झालं ना, एक जरी झालं ना तरी आपल्या पुरीत संसार झाला.
मरू दे ना म्याला तर. हा मरू दे म्याला तर, आखी प्रॉपर्टी माही होईल.
ऐका, पोर झाल्याशिवाय तो मरणार नाही. तिला 4-5 पोरं होतील मग मरल.
हा,
आता याच्यापासून काय पोरं सोरं होणार तुम्हीच सांगा.
हे चार पाच होती ना अजून,
अरे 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 अरे
अहो पण त्यांनी सांगितलं ना होतील.
मरत नाही तो काढल्याशिवाय दोन चार.
अरे तरी मी मला तो इसले येऊन सांगून गेला.
हा
मी लसणाला पाणी भरीत होतो.
हम्म
ते म्हणे अरे बाबरा तू काय पाणी भरितो म्हणे इड.
हम्म.
आणि तो ये म्हणे तू पूर्ण म्हातारा माणूस नेवर जाऊ केला म्हणे नवरा, आणि
म्हणजे त्यानंच आग लावली पाहिली का माझ्या.
जाऊ दे, आपल्या पुरी चांगलं झालं, लय भारी झालं.
आई कारणीभूत म्हणे. चांगलं झालं ना?
हा.
हे पाहिलं जमीन किती,
जे बाय काय जर झालं, काय जर घडलं तर
हम्म.
काय नाही करत, काय नाही करत.
मला दोष धरायचं नाही. हा ते तो तोच निपटायचं. साहेब हे काही लग्न होऊन जाऊ नका, त्याला उचला.
तुम्ही मला बोलवलं कशाला इथं?
हा मग तुम्हाला घेऊन आले.
नाही नाही, बोलवलं कशाला? तुम्हीच झगडे करता इथं.
नाही नाही यायचं नाही ऐकायचं मला. याला उचला पहिलं, याला उचला तुम्ही,
हा, उचला म्हणून काय काय?
अहो त्याला उचला कुठे, तो पडलाय तिथे.
याला जमा करा पोलीस स्टेशन. याची मेवणी एक एअर सुनी हिला घ्या तिकडं
ओ दादा, ओ दादा,
थांबा
पोलीस स्टेशनला.
ओ तुम्ही गप्प बसा.
थांबा, मी विषय मिटवतो, थांबा.
हट यायचे.
ओ दादा, ओ दादा उठा. काय झालं तुम्हाला? काय झालं?
तुम्ही शांत बसा ना.
काय
तुम्ही
मला कुठं
झालं?
मला बोलवलं कशाला?
हा घ्या साहेब घ्या.
कमरेला कळ लागली, कमरेला कळ लागली दुसरं
काय झालं तुम्हाला?
पोर काय, पोरगी कुठे?
ओ कमरेला कळ आली बघा त्यांना.
ही आहे का?
पोरगी हा हा हिचं काही नाही बाई, 21 वय.
हिचं वय काय आहे? काय ग, तुला पसंत का? का हो, तुम्हाला पसंत आहे का ही?
पसंत नाही.
तुमची पोरगी पसंत आहे बोलती.
नाही नाही, मी नाही, तिने मला पसंत केली, मी नाही तिला
हा का?
हा
पसंत.
तिने तो त्याला पसंत केलं, आम्ही काहीच करू शकत नाही याच्यामध्ये.
मला याच्या संगच लग्न करायचंय.
बरं मी काय म्हणतो मामा हो तू, ओ साहेब, हो
या बघा बाबूराव, तुम्ही याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही.
आणि आला जोपर्यंत आहे ना साहेब,
ओ साहेब,
हा
जोपर्यंत पोरगी 18 वर्षाची पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचा अधिकार चालू शकतो.
हा, हो हो.
ए ये तिकडे.
आता मी सज्ञान झालेली आहे, म्हणजे मी माझ्या मनाने करू शकते.
ओ ओ साहेब, मी काय म्हणतो आता नवरी घेऊन जातो, तुम्हाला काय कन्यादान करायचं नाही, तुम्ही गाडी नंतर पाठवून द्या आम्हाला.
हा पाठवून द्या.
तुम्हाला काय सोपा काही कपाट बिपाट तुम्ही नंतर गाडी भरून पाठवून द्या आमचं मागू.
हम्म.
ते तिच्या आईला सांगा.
लग्नाचा सेट नंतर पाठवून द्या.
आता दोन चार पोरं होतील, संसार होऊन जाईल. किती कांदे पाहिले का? किती नंबर आहे, केवढा मोठा कांदे.
हा
मामा पोरं काढत बाबतीत आपलं कुणी हात धरला नाही. मी काय म्हणतो मामा, काय लागत असेल तर पैसे पण देऊ का तुम्हाला?
एक मिनिट तुम्ही शांत राहा. बाबूराव, मी काय बोलतो, तुमची पोरगी आता तू तुझ्या मनाने लग्न करते का दबाव आणला कोणी?
हा.
मला सांग फक्त खरं खरं.
मी माझ्या मनाने करते सर.
नक्की?
हा.
मनाने करते बोलले.
बाबूराव, याच्यात मी हस्तक्षेप करू शकत नाही, कारण ती सज्ञान मुलगी आहे. जर तुम्ही याच्यात मध्ये पाय टाकले तर मला तुम्हाला तुमच्यावरतीच केस करावं लागेल मग.
म्हणजे आता उलटा
तर एक काम करा, हिला हिच्या मनानुसार लग्न करू द्या आणि तुम्ही साईडला होऊन जा, एवढंच माझं म्हणणं आहे बस.
म्हणजे जर जर मी अडवणूक केली तर
हो, तर तुमच्यावरती केस मला करावीच लागेल.
म्हणजे मला जेलमध्ये जावं लागेल
दाखल होईल.
हो,
बा.
हो, अटक वॉरंट निघेल.
जेलमध्ये जावं लागेल मग. तर ऐका, तुम्ही चला, त्यांना त्यांचा संसार करू द्या.
बघतात कसे माझ्याकडे.
जा मग काय आता घ्या.
हा,
द्या लावून व्यवस्थित त्यांचं.
आता लावून काय झालेलंच आहे आता.
हा, हार हार घालायचे राहिले.
झालेलं आहे.
हार
हा हा, झाला
मी
हार हार हार.
झाला झाला.
लग्न लावूनच जातो मी.
मी जातो.
हा, नाही,
हा, लग्नाला थांबा.
मी नका ना.
थांबा थांबा, आता
नाही
अहो लग्नाला थांबा.
लग्न जाऊन.
पोलीस साहेब लग्नाला थांबा ना.
नाही, मला नाही मला नाही,
अहो लग्नाला थांबा.
मी काय म्हणतो, ओ मामा हो,
मला नाही, नाही
अहो मामा, अहो.
ओ मामा हो,
मला नाही राहता येणार.
काय बोलायचं
बरं ठीक आहे,
तुझ्या बापाला भेटली असती एक दिवशी जातं खेप.
नाही, जाऊ दे आता, ते येते बरोबर भेटायला.
आता, गेले ते निघून. झालं.
या बघा, सुखानं संसार करा. तू नक्की तयार आहेस ना या माणसाशी लग्न करायला?
हा हा.
हा,
ठीक आहे, काय प्रॉब्लेम आला, वडिलांनी काय केलं तर मला फोन कर डायरेक्ट, मी बघतो काय करायचं ते. हा चला.
चालतंय साहेब. हा हा हा
तुमचं तेच नाव ना?
हा
काय आटके पोलीस म्हणे तुम्ही?
हा, आटकवडे पोलीस आहे आमचं नाव.
आटके, आटकवडे का?
हा,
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 आटकवडे.
आटके मी हा.
चला.
ठीक आहे.
पोलीस सुद्धा आपल्या पण झाले मम्मी.
हा चला, झालं लग्न चांगलं.
बरं मी काय म्हणतो, मी काय तो लग्न झालं पण ते आयराचं काय आहे वहीच मला ज्याला आयर करायचं ना कर ना मांडवात.
नाही नाही, आहेर बिहेर काही नाही आमच्या इकडे देत नाही आहेर.
नाही देत. चला, पण लग्न सुखरूप झालं आणि तुमच्या इच्छेनुसार झालं बघा. आंब्याच्या झाडाखाली तुमचा खर्च पण वाचला आणि भटजीचा खर्च पण वाचला बघा.
जेवणाचं काय जेते घरी.
आता घरी जाऊन जेवणार ना? हा, ज्याच्या त्याच्या घरी.
म्हणजे काय, तुमच्या घरी तुम्ही जेव घालणार ना?
पत्रिकेमध्ये तसंच लिहिलंय, लग्न लावायचं आणि तुमच्या तुमच्या घरी जेवायचं म्हणून.
हां,
चला चला चला, चांगलं झालं, चांगलं झालं.
मग काय तुकडे I I I I.
काठी घ्या, काठी घ्या. सावकाश सावकाश. चला चला, आता तुम्हाला तब्येत सांभाळायला लागेल, आता तंदुरुस्त व्हायला लागेल.
नाही नाही, आता आहे ना, आता मला खारीकन
नवीन बायको आली घरात.
अगं बाई, नाही
बदाम लाव,
हा, इकडून.
तिकून का?
कोण बाई
हा हा,
खारीकन बदाम लाव मला तशी.
ते का तिथं बी वाटत.
आणि ना
ऐकलं का काय म्हणतायत?
ते का मारणार आहे काय तुला?
काय म्हणतायत? खारीक बदाम लावायचे आता त्यांना, तंदुरुस्त व्हायचंय,
हा का?
हां, आणि मटणा जर लावला ना माहिती आहे, उतरून जाईल लगेच.
जवान. हम्म, या.
रोज करून घालते बाई मटण.
<laughs>
ए पोरींनो, दाजी आवडले का तुम्हाला?
मामी, ओ मामी.